सध्याच्या कंडिशनला लहान मुलांना लागलेली सगळ्यात वाईट सवय म्हणजे मोबाईल, सोशल मीडिया. ह्यामुळे कमी वयात आपल्याला त्यांच्यामध्ये झालेले बदल जाणवत असतात आणि त्यात सर्वात मोठा दोष हा मोठ्यांचा असतो, कारण लेकरू रडायला लागलं की आपण त्याच्या हातात मोबाईल सोपवता आणि तिथूनच ही गोष्ट घडत असते. लहान वयात लेकरं मॅच्युअर माणसांसारखी बोलायला लागतात. त्यामुळे भारतात इंस्टाग्राम, फेसबुक सर्व मुलांसाठी असो या मुलींसाठी बॅन व्हायलाच पाहिजे. भारतात सहासष्ट टक्के पॅरेंट्स म्हणतात की त्यांचे लेकरं सोशल मीडियासोबत जास्तच अटॅच आहेत, ज्यात सोशल मीडियाचे ॲल्गोरिदम असे डिझाईन होतात की ते आपल्याला जास्तीत जास्त टाईम आपल्या ॲपवर घालायला लावतात. परंतु ऑस्ट्रेलिया आता असे बिल घेऊन आलाय की ज्यामध्ये सोळा वर्षापेक्षा कमी मुलांना सोशल मीडिया ॲप बॅन करणार आहे. ऑस्ट्रेलिया लेकरांच्या सोशल मीडिया ॲक्सेस थांबविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे एज व्हेरिफिकेशन ट्राय करीत आहे. सोशल मीडिया लेकरांसाठी का वाईट आहे ह्याच्या मागे खूप कारण आहेत, पण परंतु आपल्या भारतात बघायला गेलं तर पंच्याऐंशी टक्के लेकरं हे सायबर बुलिंग होत आहेत. ही पूर्ण दुनियात सगळ्यात जास्त आहे. सोशल मीडियामुळे लेकरांमध्ये काही मानसिक आजार पण आपल्याला पाहायला मिळतात. एका सर्वेच्या अकॉर्डिंग त्र्याहत्तर टक्के पॅरेंट्सचे म्हणणे आहे की सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला ॲक्सेस करण्यासाठी पॅरेंटियल कंडिशन नेसेसरी व्हावा. ह्या सगळ्याच गोष्टीला पाहून ऑस्ट्रेलिया ह्या बॅन करणार आहे. मग भारतात पण असे काही झाले पाहिजे का? Please do like me in the comment section.